विकास हायस्कुल पिंडकेपार येथे विश्व व्याघ्र दिवस साजरा करण्यात आला. दिनांक 29 जुलै 2024 रोजी Tiger Research and Conservation Trust या संस्थेअंतर्गत विकास हायस्कुल पिंडकेपार येथे विश्व व्याघ्र दिवस आयोजित करण्यात आला होता. या जनजागृतीमध्ये विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वाघाचे पेंटिंग तयार करून वाघाचे महत्त्व प्रसारित करण्यात आले. वाघाचे पर्यावरणामध्ये अस्तित्व, अन्नसाखळी सोबतच इतर वन्य प्राण्यांचे महत्त्वसुद्धा सांगण्यात आले. विद्यार्थ्यांचे पर्यावरणप्रती उत्साह वाढविण्यासाठी प्रश्नमंजुषा नियोजन करून बक्षीस देण्यात आले. या जनजागृतीमध्ये एकूण 45 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. उपस्थित यावेळी टायगर रिसर्च अँड कॉन्झर्वेशन ट्रस्टचे संवर्धन अधिकारी हिवराज राऊत, कर्मचारी वन विभाग क्षेत्र अधिकारी धुर्वे सर, वनरक्षक Chavan sir, Katre sir, Bhoyar madam, Bisen madam, कर्मचारी, विकास हायस्कूलचे शिक्षकवृंद, मुख्याध्यापक S. J. Harinkhede, P. S. Vaidya, Kumari S. N. Bisen, Kumari A. M. Jamdad, Kumari T. S. Thackeray आणि इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.